करायची. आंघोळ केल्यानंतर इथं देवकोष्टक जे आहेत हे सगळे विष्णूचे बारा मंदिर आहेत. विष्णूचे वेगवेगळे बारा मंदिर आहेत. आंघोळ केल्यानंतर परत वरती जाऊन पायऱ्याने बारा मंदिरांचं दर्शन घ्यायचं, पूजा विधिवत पूजा करायची. नंतर इकडने इथं चालत इथून वरती जायचं. इथं गेल्यानंतर एक नंदीसारखं स्ट्रक्चर बघितलं असेल कोणी जे कोणी वरती गेले असेल, ते नंदी नाहीयेत, ते यज्ञ वराह आहेत. वराह हे श्री विष्णूचं वाहन आहे, अवतार आहे. आपल्या हिंदू समाजामध्ये एक धार्मिक वास्तू देखील आहे. आपण जुन्या मंदिरांमध्ये जर गेलात तर तिथं पॉझिटिव्ह एनर्जी खूप चांगली मिळते आणि तिथे गेल्यानंतर आपलं मन जे आहे ते पूर्ण शांत होऊन जातं. आपले आ-, आ-, विकार जे असतात, विचार जे असतात निगेटिव्ह, ते सगळे काही शांत होऊन जातात. तिथे गेल्यानंतर खूप छान आणि स्तब्ध वाटतं. त्याला एकमेव कारण असतं, कारण अंतराळातून येणारे पॉझिटिव्ह वाईब जे असतात, एनर्जी असतात, त्या त्या जागेवरती एकत्र आलेले असतात. त्यासाठी मध्ये विष्णूला, अ, बघितलं जातं. साऊथमध्ये सगळ्यात जास्त पूजा केली जाते. सो तिथं यज्ञवराह आहे. यज्ञवराह का तर महादेवाची पूजा करण्या अगोदर विष्णूची पूजा केलेली आहे आणि वराहाची पूजा केली जाते, यज्ञ केला जातो. मग आतमध्ये गर्भगृह आहे जिथे महादेवाची पूजा केली जाते. याचा अर्थ काय की वैष्णवांनी केलेली पूजा शिवाला अर्पण केलेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की जे आतापर्यंत ऐकलेलं आहे आपण की बाबा या दोघांमध्ये जमत नाही, भांडणं असतात, पण ऐतिहासिक पुरावे आहेत हे. या वास्तू बोलतायत की आणि एक नवीन आदर्श तुम्ही घडवून देत आहात की आपल्या पूर्ण फॅमिली सहित बायको बऱ्याच वेळा म्हणजे सगळ्यात मोठा पाठिंबा जर राहत असेल जर मावळ्यांच्या मागे तर ते बायकोच असतो. कारण आपण जरी किल्ल्यावरती जात असेल, दिवस रात्र समजा तिकडे राहत असेल विकेंडला, तर तो वेळ जो आहे तर ते सॅक्रिफाईस करत असतात आणि सम बरोबरीनं त्याही किल्ल्यावरती कामाला येत असतात. तर दोघांचाही मोलाचा आणि खारीचा वाटा असतो या गोष्टींमध्ये, शिवकार्यामध्ये. सगळ्यांचे त्यापासून त्यासाठी मी धन्यवाद करतो.
फक्त झालो असं नक्कीच नाहीये. हे सर्व आपल्या लहान पिढीला, आपल्या पुढच्या पिढीला या गोष्टीची जाणीव व्हावी म्हणून आपण गेले पाच वर्ष झाले गड तेथे शिव-, शिवजयंती हा एक आगळा वेगळा उपक्रम आपण राबवत आहोत. गड तेथे शिवजयंती म्हणजे तरी नेमकं काय, ज्या ठिकाणी आपण संवर्धन कार्य करतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे मागील पाच वर्ष आपण किल्ले हडसर या ठिकाणी भरपूर काही संवर्धनाची कामं केली. त्या ठिकाणी टाकीचं संवर्धन केलं. रस-, जर कुणाचं भूलचुकीनं नवीन आलेले सर्व आपले बांधव आहेत, भूलचुकीने जर कुणाचा नामोल्लेख या ठिकाणी राहिला असेल तर मनापासून या ठिकाणी संस्थेच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण भविष्य काळात या कार्यक्रमामध्ये नेहमी सहभागी व्हाल अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. यानंतर आपला सर्वांचा एक ग्रुप
महाराज की राजा शिवछत्रपती महाराज की छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की ओम नमो पार्वते पते हर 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 हर
जय. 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 महादेव. महादेव.
हर हर
महादेव.
हर.
महादेव.
चला मावळ्यांनी पालखी घ्यायची.
हा, तुम्ही पुढे या.
चला पायऱ्यांवरती जे आलेले आहेत मावळे, चला वरती यायचे. शिवभक्तांनी सर्वांनी वरती यायचे. कोण येत असतील तर रस्त्यामध्ये फोटो सेशन आता थांबवा, वरती यायचे. चला आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
हर
महादेव.
राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की हर हर
जय. जय. महादेव.
हर हर
महादेव.
गार तुम्ही येणार रे. हा चालतं. एक आपला एक एक हा एक जण आहे आपल्या घरात द्यायला, त्याची झाली की तुम्ही पण करा.
हॅलो, थोडा वेळ सर्वांनी शांतता बाळगायची आहे. सर्वांनी शांत बसायचं आहे. त्या जागी बसून घ्या जरा वेळ, एक पाचच मिनिटं लागणार आहेत आपल्याला. आहे त्या जागेवर बसून घ्यायचे.
आम्ही काम करा, त्याला शिवाजी महाराज सांगतो, तुम्ही संभाजी महाराज.
मावळे तयार झाले असतील तर खाली यायचे, पालखीपाशी येऊन थांबायचे मावळ्यांनी.
आम्हाला जाऊन दिले असं.
हर
महादेव.
दमले वाटतं सगळे, जोरात आवाज येऊ द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की हर हर
जय. जय. महादेव.
या ठिकाणी महाराजांच्या मूर्तीवरती दुग्ध शर्करा अभिषेक होत आहे.
जय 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 शिवराय.
जय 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 भवानी.
जय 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 शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय भवानी जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय भवानी जय शिवराय.
ओम नमो पार्वती पते हर हर
महादेव.
हर
महादेव.
हर.
महादेव.
लक्ष्मण थोडं गाईड करा.
जय महादेव.
जय महादेव,
वेदू कुठे आहे?
जय शिवाजी.
आपल्याला बॅग आणायला लागते. येतात बॅग अशी का माझी खाली का ते बस खायची जाते माकडे घेऊन कुठे खाली आहे का?
महाराज की. ओम नमः पार्वती पते. हर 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 हर.
एकदा गोष्ट परत.
राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा मासाहेब जिजाऊ साहेबांचा श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
विजय असो, विजय असो, जय जय.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.